फायदा हे भाजप करून घेणार, पण फायदा तर काही झालेला नाही. म्हणजे लोकसभा झाल्यानंतर विधानसभा जर अजितदादांच्या सर्व आमदारांना आणि नेत्यांना जर लढायची असेल तर त्यांना एकच पर्याय राहणार आहे, म्हणजे भाजपचं चिन्ह. हा संदेश हा कुठेतरी भाजपच्या मोठ्या केंद्रातल्या नेत्यांनी दिलेला दिसतोय असं आपल्याला म्हणावं लागेल.
तटकरे सुद्धा इच्छुक होते अशी माहिती आहे. म्हणजे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची नावं मंत्रिपदासाठी होती. स्वतः देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांच्या घरी, तटकरेंच्या घरी गेले. कदाचित समजूत काढली असावी.
राज्याच्या नेत्यांनी कितीही समजूत काढली तरी भाजपमध्ये काहीही होत नाही, कारण का राज्याच्या भाजपच्या नेत्यांना दिल्लीलाच रिपोर्ट करावं लागतं. त्यामुळे फक्त समजूत कदाचित काढली असेल, नाही तर मग समजुतीमध्ये असंही ठरलं असेल की ठीक आहे, काही प्रमाणात ज्या ईडीच्या कारवाई होत्या त्याच्यातून तुम्हाला माफ केलं असेल तर राहिलेल्या ज्या कारवाई त्याच्यातून तुझा तुम्हाला माफ करतो, पण तुम्हाला तिथं मंत्रिपद मिळणार नाही, अशी कदाचित समजूत काढली असावी असं आपल्याला म्हणावं लागेल.
भाजपची जी महत्वाची पदं आहेत ते कुठल्याही पदांवर तडजोड केलेली नाहीये. वित्त असेल, संरक्षण असेल, परराष्ट्र असेल, गृह खातं असेल, हे कुठल्याही मित्रांसाठी सोडलेलं नाहीये. ते भाजपकडेच राहणार असं दिसतंय. याकडे तुम्ही कसं पाहता? कारण चंद्रबाबू नायडू असतील किंवा नितीश कुमार असतील यांच्याकडनं त्या मागण्या झालेल्या होत्या.
हे बघा, मागण्या झाल्या, चर्चा सुरू आहे. कदाचित मंत्रिपद ही जाहीर झाली असली तरी ती फायनलच असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण चंद्राबाबा नायडू आणि बिहारचे नितीश कुमार साहेब यांना मानलं पाहिजे की ते स्वतःच्या खासदारांना मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न तर करतच आहेत, पण आपापल्या राज्याला काहीतरी केंद्राकडनं मिळावं यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत. पण शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत. ते फक्त काय मागतायत तर आम्हाला मंत्रिपद द्या, आम्हाला हे द्या, आमची ईडीची कारवाई काढा. म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत, फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे. महाराष्ट्राच्या हिताची एक सुद्धा मागणी महायुतीतल्या या मित्रपक्षाने केली नाही, हे आपल्याला कुठंतरी दुर्दैव समजावं लागेल. आणि नितीश कुमार साहेब आणि चंद्रबाबू नायडूंना खऱ्या अर्थाने मानलं पाहिजे की त्यांनी आपापल्या आपल्या राज्यातल्या लोकांसाठी, राज्यासाठी काहीतरी चांगलं केंद्राकडनं मागितलेलं आहे.
बारामतीत युगेंद्र पवार यांचे बॅनर लागलेले आहेत. या बॅनरवरती लिहिलंय की बारामतीचा नवा दादा, वादा तोच नवा दादा, अशा पद्धतीचे बॅनर्स लागलेले आहेत.
कुठलाही बॅनर हा नेता कधी लावत नाही, कार्यकर्ते लावतात आणि अनेक कार्यकर्ते उत्साही कार्यकर्ते असतात, काही फार तरुण कार्यकर्ते असतात, त्यांना कुठला बॅनर लावावा, कसं लावावं हे कळत नाही. माझ्याही बाबतीत तसं झालंय, त्यांच्याही बाबतीत तिथं झालंय. त्यामुळे त्या बॅनरचं आणि युगेंद्रचं काय रिलेशन नसेल, माझा बॅनर कोणी लावला तर माझं रिलेशन नसेल. त्यामुळे बॅनरवर एखादा इंटरेस्टिंग मेसेज दिला त्याची बातमी होती, एवढ्यात कार्यकर्ता बिचारा खुश राहतो, त्याच्या पलीकडे जाऊन बॅनरला एवढं महत्त्व द्यावं असं मला तरी वाटत नाही.
दिल्लीमध्ये राष्ट्रवादी AjitPawar गटातले जे नेते गेलेले आहेत ते उपस्थित आहेत. कालपासून जी चर्चा होती की प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल, मात्र त्याच्या आधीच भाजपच्या नेत्यांमध्ये वाद झालाय मंत्रिपदाचा, अशी एक माहिती.
राज्यसभेच्या वेळेस सुद्धा असाच वाद झाला होता आणि मग त्याच्यामध्ये कुणी हात धुवून घेतले तर प्रफुल्ल पटेल साहेबांनी हात धुवून घेतले. त्यांची टर्म 4 वर्षाची राहिली असताना सुद्धा 6 वर्षाची नवीन टर्म ही प्रफुल्ल पटेल साहेबांनी घेतली. दादांना त्यात काय मिळालं नाही, नेत्यांना काय मिळालं नाही. आत्ता सुद्धा जर तुम्ही बघितलं तर पटेल साहेबांवर जी ईडीली कारवाई होती ती कारवाई मात्र निघून गेली, पण दादांवरच्या कारवाई तशाच चालू आहेत, तटकरे साहेबांच्या कारवाई तशाच चालू आहेत. त्यामुळे साहेबांना सोडून हे जे नेते आता युतीमध्ये MahaYuti मध्ये गेलेले आहेत, सगळ्यात जास्त फायदा कोणाचा झाला असेल तर ते प्रफुल्ल पटेल साहेबांचा आहे. त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना मंत्रिपद म्हणजे अजितदादांच्या पक्षाला मंत्रिपद आत्ता दिलं नसेल आणि जर दिलं जाणार नसेल त्याचा एकच अर्थ येत्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांकडे राहणार नाही, त्यांच्याकडे एकच पर्याय राहील, भाजपच्या कमळावर लढायचा, बाकी कुठलाही इतर पर्याय राहणार नाही असं वाटतं.
मनोज.